सन्माननीय बंटी साहेब, सन्माननीय विनय सावकार, सन्माननीय चंद्रदीप नरके साहेब, सन्माननीय के.बी. पाटील साहेब, सन्माननीय बाबा आणि सर्वच आपण संचालक आहात. आता सर्वच प्रमुख नेत्यांनी ज्या पद्धतीनं चर्चेचा एक गोषवारा आपल्याला सांगितला, या जिल्ह्याच्या एकूण राजकारण, समाजकारण आणि अर्थकारणामध्ये गोकुळचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे इथल्या प्रत्येक प्रक्रियेकडे सर्वसामान्य जनतेचं सातत्यानं लक्ष असतं आणि साहजिकच आजच्या अध्यक्ष निवडीकडे सुद्धा संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. परंतु सगळ्यांच्याच विचारानं या गोकुळच्या निवडीच्या निमित्तानं सगळ्या उत्पादकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीनं आर्थिक गती देण्याच्या दृष्टिकोनातून काही चांगले निर्णय घ्यायच्या दृष्टीनं आज सुद्धा आम्ही प्रमुख मंडळींनी बसून एक निर्णय घेतले आणि उद्या त्याच्याबद्दल ज्याचा उल्लेख सन्माननीय बंटी साहेबांनी सांगितला त्याप्रमाणे आबाजींच्याकडून आपल्या सगळ्यांना या सगळ्या गोष्टींची सूचना मिळेल आणि त्याप्रमाणे आपण काम करूया. जिल्ह्याच्या एकूणच सगळ्या कामकाजामध्ये गोकुळचं असणारं योगदान आणि त्याच पद्धतीनं आपण सगळेजण सुद्धा त्याच या सगळ्या कामाला अधिक पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळेजण काम करूया.
निर्णय पाकिटातून येईल.
म्हणजे एका नावावर फुली पडली, माझ्या नावावर फुली पडली, बाकीच्या नाव लिहिली नाही.
सावकार. हा. सावकार.